सिद्ध महाउत्सव उमेद महाराष्ट्र आणि या ठिकाणी बचत गटाच्या ज्या महिला आहे त्या उपस्थित आहे. त्या सांगतात आहे की CRP किंवा बचत गटाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, तर आपण प्रत्येक महिलांना काहीतरी माहिती विचारणार आहे ज्या आपल्याला सांगणार आहे. तर चला आपण जाणून घेऊ त्यांच्याकडून माहिती.
माझं नाव कांचन श्याम वाघ. मी खुर्द हर्षीमधून आहे, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर. आम्ही सर माझ्या गटामधून मी उपजीविका म्हणून काम करते आणि माझ्या गटातून सखी गटामधून मूर्त्या, वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या तयार केलेल्या आहे आणि त्याचं इथं प्रदर्शन आहे. ते आता मूर्ती आम्ही विक्रीसाठी आणलेली आहे आणि ज्या बाकीच्या महिला आहेत त्यांनीही वेगवेगळे पदार्थ इथं स्टॉल लावलेले आहे. आणि त्याच्यातून एकच सांगायचं म्हटलं तर कोणी चटण्या वगैरे असं काहीतरी बनवतं. म्हणजे छोट्या याच्यामधून शून्यातून विश्व निर्माण करण्यासारखी इथं महिलांसाठी गोष्ट आहे आणि याच्यातून उद्योजिका सुद्धा होऊ शकता महिला. हे आम्हाला नाही का स्वयंसहायता समूहामधून शिकायला भेटतं.
बरं ताई, तुम्ही कशाच्या मूर्त्या बनवलेल्या आहे?
शिवाजी महाराजांची आहे, वेगवेगळ्या प्रकारची आहे, हत्ती आहे, फुलदाणी आहे, खूप साऱ्या मूर्ती आहेत.
बरं, रयतेचे राजे जाणता राजे म्हणजे 365 वर्षानंतरही प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये, तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बनवताना आपल्यामध्ये कशा पद्धतीने त्या महाराजाविषयी एक भावना आणि त्या दिसल्या म्हणून तुम्ही महाराजांची मूर्ती बनवण्यासाठी विचार केला?
छत्रपती शिवाजी. सर आता आपण त्यांच्यामुळंच आपण याच्यामध्ये आहोत आणि स्त्रियांना बाहेर पडण्याची पण हे नव्हती. आता महाराजांमुळेच आपण इथं बाहेर पडलेलं आहे, त्यामुळे मला हे झालं आणि माझ्या मैत्रिणीने हे केलेलं आहे सखी गटामधून, त्यांनी मूर्ती बनवलेली आहे.
हो, तर या ताईने आत्ताच सांगितलं की सखी गटाच्या माध्यमातून आणि आपण जे ह्या ठिकाणी महिला आसन किंवा पुरुष आसन जे धाडस म्हणजे मार्केटमध्ये फिरायचं, तर ते खरोखरच जाणता राजे छत्रपती शिवाजी महाराजमुळेच मिळालेले आहे. तर चला आपण पुढच्या ताईंना भेटूया, त्यांच्याकडूनही माहिती जाणून घेऊ. ताई, आपलं नाव काय?
नमस्कार सर, मी मनीषा शिवाजी डाके, खातगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर आणि डावरवाडी कस्टरमधून आम्ही आलेलो आहे सर. उपजीविका सखी म्हणून मी काम करते आणि आमच्या डावरवाडी कस्टरमधून एक जेवणाचा स्टॉल लावलेला आहे. तिथे ना बटाटा भजे आहे आणि आणखीन व्हेज बिर्याणी आहे. आमच्या महिला तिथं स्टॉल आहे आमच्या महिला, त्यांना आम्ही त्यांना भेट द्यायला आलो होतो. हे म्हणजे उमेद असे सर का हातात येस माझ्या नजरेत भविष्य आहे, हातात येस माझ्या नजरेत भविष्य आहे, शून्यातूनही मला माझे आयुष्य घडवायचे आहे, शून्यातूनही मला माझे आयुष्य घडवायचे आहे. म्हणजे हे जे प्रकृती आमच्यात तयार झाली ही फक्त उमेदमुळं झालेली. आज आम्ही गाव घर सोडून आज आम्ही इथपर्यंत येऊ शकतो हे फक्त उमेदमुळं सिद्ध झालं.
या ताईनेही सांगितलं की उमेद एक असं अभियान आहे जे महिला फक्त चूल मूल शेती इत्यादी इत्यादी प्रकारचे कामं करायचे, पण आज या उमेदच्या माध्यमातून बचत गट निर्माण झाले आणि ते डायरेक्ट जिल्हास्तरीय असेल राज्यस्तरीय इथपर्यंत पोहोचले आहे. तर धन्यवाद ताई.